नमस्कार, नमस्कार मंडळी वास्तल्य या युट्यूब चॅनलवर वर सर्वांचे मनापासून स्वागत आहे हनुमान जयंतीच्या सर्व भक्तजनांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा हनुमान जयंती विशेष हनुमंताचा सुंदर आणि पारंपरिक पाळणा आपण ऐकणार आहोत तर शेवटपर्यंत शेवट व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास पाळणं आवडल्यास तो जास्तीत जास्ती जास्त लोकांना शेअर करा व शेजारील आयकॉन प्रेस करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा धन्यवाद पहिल्या दिवशी झाला आनंद माता अंजनी होती वनात शिव शिव जप करी मनात पोटी जन्मले बाळ हनुमंत जो बाळाजो जो, जो पोटी जन्मले बाळ हनुमंत जो बाळाजो जो, जो, रे जो। चैत्र महिन्यात पोरणी मेला बाळ मारुती आला जन्माला फळ समजला वरी सूर्याला जो बाळा जो जो रेजो फळ समजला वरी सूर्याला जो बाळा जो जो, रे जो। सूर्यधराया मारुती गेला इंद्रयुद्धाशी धावून आला वज्र मारिले उजव्या कुशीला इंद्राने मारुती मूर्छित केला जो बाळा जो जो, रे जो इंद्राने मारुती मूर्छित केला जो बाळा जो जो पिता वायू आला बाळ हनुमंत हाती घेतला एक क्षण वारा बंद तो केला वर मागून घेतो देवाला वज्रदेह करी बाळ मारुतीला जो बाळा जो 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 वज्र देह करी बाळ मारुतीला जो, जो जो जोरे जो अंजनी माता सांगते खून बाळा आहे तुला गुप्त कैपिन जो ओळखेल ही तुझी जन्म खून जाऊन धरावे त्याचे चरण जो, जो जो जोरे जो। जाऊन धरावे त्याचे चरण जो बाळा जो जो रेजो रावणाने सीता पळवली लंकेत राम राणात शोधू लागला हनुमंत त्याच्या दृष्टी पडला जो बाळा जो जो रेजो हनुमंत त्याचा दृष्टि पड़ला जो बाला जो जो रे जो भेटले दो घे राम लक्ष्मण ओळखली वानराची गुप्त जन्म खून मारुतीला झाली आठवण प्रभू रामचंद्राचे धरिले चरण जो बाळा जो जो रे जो प्रभू रामचंद्राचे धरिले चरण जो बाळा जो जो रेजो दास हनुमंत लंकेत गेला सीता माई होती अशोकवनाला रामाची मुद्री का दावी मातेला सीता माईच्या चरणी लागला जो बाळा जो जो रेजो सीता माईच्या चरणी लागला जो बाळा जो जो रे जो मारुती बोले सीता माते आज्ञा द्यावी फळे खाण्यास अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जो रेजो अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जो रेजो मारुती गेला रावण सभेला शेपटीचे आसन रचू लागला रावणापेक्षा तो उंच जो, जो जो, रे जो। रावणापेक्षा तो उंच जहाला जो बाळा जो जो रे जो रागा क्रोधाने रावण बोलला आज्ञा दिली राक्षसेला मुनटाकावानरा जो बाला जो जोरे जो मनराला जो बाला जो जोरे जो ब्रह्मदेवाने टिप्पण मारुति कलकादहन सीतामाईचरी लगुण रामाहति दिले ब्रह्मलिखान जोबा जो जो रे जो रामाहति दिले ब्रह्मलिखानो बाला जो जो रे जो मारुती जन्माचा पाळणा गाईला तन्मन धन लागे चरणाला राम स्मरता राम नाम जपता झुला झुलवा अंजनी सुता जो बाळा जो जो रे जो झुला झुलवा अंजनी सुता जो बाळा जो जो रे जो ुला अंजनी सुता जो बाळा जो जोरे जो, रे जो।